मित्र हो, नमस्कार. अरुणाचल प्रदेश भारताच्या ईशान्य भागातील एक प्रमुख राज्य. भारताच्या अगदी पूर्वेला येत असल्याने भारतात सर्वात आधी सूर्य या राज्यात उगवतो, म्हणून या राज्याला अरुणाचल प्रदेश म्हणजे सर्वप्रथम सूर्य उगवणारा प्रदेश हे नाव मिळाले आहे. निसर्गाने मुक्त हस्ताने उधळण केलेला हा प्रदेश. इथे समोर जर वरती ही डोंगर रांगा दिसतात, त्याच्या पलीकडे चायनाचा भूप्रदेश म्हणजे चायनाच्या सीमा इथे जोडल्या जातात. अरुणाचलचा बहुतेक भाग हा पहाडी आणि प्लेन असा आहे. मित्र हो, हे आहे लीची आणि यावर्षी मी खूप लीची खाल्ली आहेत. जवळजवळ 150 ते 200 लिचीची फळं मी खाल्ली आहेत मागच्या 10-15 दिवसात. खूप चवीला गोड मधुर असं हे फळ आहे आणि अशी लाल तांबडी लीची पाहून कोणालाही अगदी मोह सुटेल खाण्याचा. सध्या इथे लिचीची तोडणी चालू आहे. मार्केट 200 रुपये डझन या रेटने सध्या विक्री चालू आहे. खूप अशी ज्युसी आणि मस्त अशी लीची आहे. खूप खाल्लं यावर्षी, जवळजवळ 100-200 लिचीच्या फळं खाल्लेत मी. <laughs> वाव. एप्रिलमध्ये याला फ्रुटिंग झाली होती आणि त्याच्यानंतर मग आत्ता जूनमध्ये खूप छान पिकली आहेत. खूप ज्यूसी अशी ही फळं आहेत. त्याचा ज्यूससुद्धा खूप छान लागतो. आणि इथे कसं आहे, अधेमध्ये पाऊस चालू असतो आणि वातावरणसुद्धा थंडगार असतं. सध्या थोडा समर आहे, म्हणजे जास्तीत जास्त तापमान इथे 37 ते 38 डिग्रीपर्यंत जातं. बाकी 22-23 डिग्रीसुद्धा टेम्परेचर हे नॉर्मल असतं इथे. आत्तासुद्धा ढगाळ वातावरण आहे आणि इथे हे लिचीची तोडणी चालू आहे. पूर्ण पिकलेली ही लिची मार्केटमध्ये जाण्यासाठी तयार आहेत. माझ्या पुढच्या काही भागात मी अरुणाचल, आसाम इथले व्हिडिओज नक्की पोस्ट करेन यूट्यूबला.
या मुलांसोबत लीची तोडण्याचा आनंद मी घेतोय.
अरे, क्या कर रहा है? पका है क्या?
पुढच्या व्हिडिओसाठी नक्की वाट पहा. धन्यवाद.
ची हा हा.